की झोप न झाल्यामुळं बऱ्याचदा डिप्रेशन येतं किंवा ताणतणाव होतो किंवा हेल्थ खराब होते किंवा नाईट ड्युटीज असतात, काहींना निद्रानाश असतो. तर शांत झोप लागण्यासाठी काय काय केलं पाहिजे? मॅनिफेस्टेशनमध्ये काय स्टेप्स आहेत?
कंटिन्यू शांत श्वास घ्या, सोडा असं सांगितलं जातं आणि ते आपण फॉलो केलं तर लिटरली आपल्याला खूप शांत झोप लागते. पूर्णपणे बरा झाला फक्त मनातल्या विचारांनी.
कसा? ओके.
होपोनोपोनो केलं त्यांनी आणि त्यातून सगळं रिलीज झालं आणि संधिवात गेला. 10 दिवस कंटिन्युअसली तेच इंटेन्शन देऊन मी बरा आहे. फिजिकल बॉडीसाठी जी ट्रीटमेंट असते ती डॉक्टरकडे घेतो, पण मनासाठीची ट्रीटमेंट आपण कुठेही घेऊ शकत नाही. आपली फिजिकल बॉडी सुद्धा जी आहे ती आपल्या विचारांमुळेच आपल्याला रिॲक्शन देत असते वेगवेगळ्या पद्धतीच्या.
आता बरेच आजार असतात, ते आपल्याला परमनंटली घालवायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे अफर्मेशनच्या दृष्टीनं?
या फक्त आपल्या विचारांवर आहेत. कधी आपण पॉझिटिव्ह करतो, कधी आपण निगेटिव्ह विचार करतो आणि या सगळ्या विचारांच्या शक्तींमुळे आपल्याकडनं कधी कधी असं होतं की गोष्टी कामच करत नाही. सो तब्येत छान करणे, पूर्ण परमनंटली क्युअर करणे हे स्पिरिच्युअलिटीमध्ये आहे, आपल्या वेदांमध्ये लिहून ठेवलं आहे. आता 1 तास डोळे मिटून पूर्णपणे स्वस्थ आहे असं म्हटलं तर एका माणसाचा कॅन्सरही गेलेला आहे. पण तोच विषय होतो की आपल्याला काही होत असलं की आपल्याला सुधरत नाही, सुचत नाही, मग मी कसं करू? यातलं एक गोष्ट जरी केली तर आपण सक्सेसफुल, आनंदी, उत्साही आणि एनर्जेटिक आयुष्य जगू शकतो. म्हणजे अफर्मेशन ही अशी करायची असतात, रोज रात्री आणि रोज सकाळी. असं वाचल्याने आपल्याला त्याचे रिझल्ट यायला लागतात. कारण
मॅडम, बऱ्याचदा आजार होतात किंवा कधी कधी आजार होण्याचे चान्सेस असतात, चिन्ह दिसत असतात, तर होऊ नये किंवा झालेले आजार बरे व्हावेत तर त्यासाठी काही सल्ला किंवा टिप्स देऊ शकाल? नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता मंचावर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आरोग्य ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आरोग्य हीच धनसंपदा असं म्हटलं जातं आणि आपण त्याची काळजी घेत नाही. तर त्याची काळजी कशी घ्यावी, हेल्थ अफर्मेशन कसं असावं आणि त्याच्यासाठी मॅनिफेस्टेशन कसं काम करतं, आज या विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत health coach Madhuri Bondre madam. Madam नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. <laughs> उत्तम, छान आहे.
<laughs> आज आपण आरोग्याविषयी बोलणार आहोत की मॅनिफेस्टेशन कसं काम करतं, त्याच्याबद्दल आम्हाला तुमच्याकडून मार्गदर्शन हवंय, काही टिप्स हव्यात आणि चांगल्या गोष्टीची आम्ही अपेक्षा करतो.
येस. हो हो, नक्कीच नक्कीच.
<laughs> तर हेल्थ अफर्मेशन म्हणजे नेमकं काय?
आपण स्वतःला कमांड करणे म्हणजे स्वतःला सांगणे की माझी तब्येत चांगली आहे. आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये पेशी असतात. आपल्या बोलण्यामुळे, आपल्या मनातल्या बोलण्यामुळे त्या पेशी प्रोग्राम होत असतात, आपल्या कळत न कळतच. सो <clears throat> एखाद्या वेळी आपल्या आजूबाजूच्या कोणाला सर्दी खोकला झाला कारण आपण असं म्हणतो की आता काही सीझनच आहे सर्दी खोकला होण्याचा, मला पण होऊ शकतो. आता आपण प्रोग्राम सेल केला आपला, सो तुम्हाला एक दिवस तो येतो, मग आपण त्याच्यातनं बरे पण होतो.
बरोबर.
पण अगेन आपण हे स्वतःला सांगतो की मलाही होऊ शकतो, त्याचाच अर्थ असतो की आपल्याला तो होऊ शकतो. असं प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. आता मोठ्या मोठ्या रोगांमध्ये सुद्धा लोक इमॅजिनेशन करतात, ह्याला कॅन्सर झाला मला होईल की काय, त्याला काहीतरी वेगळा रोग झाला मला होईल की काय.
बरोबर.
ह्या भावनांमध्ये असं होऊन जातं की कसं काय, म्हणजे माझ्या स्वतःसाठी माझ्या स्वतःबरोबर मी का कम्पेअर करतेय त्या गोष्टी. एखाद्या वेगळ्या माणसाला झाला याचा अर्थ ते मला व्हायला पाहिजे असं नाहीये, पण माणसाची वृत्ती ती असते. सो आपण चुकीच्या दिशेने आपले सेल पेशी प्रोग्राम करत राहतो आणि त्या प्रोग्रामिंगमुळे कळत नकळत आपल्याकडनं निगेटिव्ह मॅनिफेस्टेशन घडतं आणि तिथे आपल्या हेल्थला प्रॉब्लेम होतो. सो कठीण वाटेल पण सोपी असलेली अशीच गोष्ट आहे की स्वतःला सतत पॉझिटिव्हली बोलत राहणं की मला सहजपणे माझी हेल्थ चांगली आहे, माझी तब्येत कायमच चांगली असते, मी सतत उत्साही असते, मी एनर्जेटिक आहे, माझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्याच काम करतात. अशा पद्धतीने आपण स्वतःला कमांड केल्याने आपल्याला हव्या तशा गोष्टी मॅनिफेस्ट होतात.
बरोबर. पण आता हे करण्यापर्यंत काही ब्लॉकेजेस असतात आंतरिक मनाचे, ते ब्लॉकेजेस नेमके कोणते आहेत आणि ते दूर करण्यासाठी काय करायला पाहिजे?
आता इंटरनली आपल्या मनामध्ये दिवस रात्र विचार चालू असतात, जसं म्हटलं तसं. तर आता मनामध्ये भरपूर गोष्टी साठल्यामुळे, घरातल्या लोकांच्या बोलण्यामुळे आपण लावून घेतलेलं असतं खूप मनाला, आणि ते जे लावून घेतलेलं असतं, ह्यानी असं केलं, त्यानी असं केलं, त्यानी तसं केलं, हे सगळं बरंच असतं. आईने बोललेलं असतं, नवऱ्याने बोललेलं असतं, सासूने बोललेलं असतं, बहीण भावाने बोललेलं असतं. प्रत्येक माणसाने बोललेल्या गोष्टीचा मनावर परिणाम होत असतो, कारण आपण तो करून घेतो.
बरोबर.
आणि हे सगळं मनात साठलं आणि ते बोललं नाही गेलं किंवा लिहिलं पण नाही कुठे, तर ते साठून साठून आपल्या मनात रोग, म्हणजे कुठेतरी रोग निर्माण होतो. फिलिंग्स साठतात आणि एक दिवशी बॉडी डिस्कम्फर्ट दाखवायला लागते, आपलं शरीर कुठेतरी डिस्कम्फर्ट दाखवायला लागतं. जर थायरॉइड सुद्धा आपण मनातल्या इंटरनल फिलिंग्ज आहेत त्या जर रिलीज नाही केल्या तर थायरॉइड होतो ऍक्च्युली. माझ्याकडे असे एक्झाम्पल्स आहेत, स्वतःला सॉरी म्हणून, दुसऱ्यांना सॉरी म्हणून, मनातल्या मनात कुठेही न जाता थायरॉइड बरा झालाय.
क्या बात है.
केवळ आणि केवळ भावना, आपल्या मनात असलेल्या भावनांमुळे तो वाढतो आणि आपल्याला कळत नाही की काय भावना नेमकी अडकली आहे.
तर आयुष्यभराच्या फिलिंग्स आहेत ज्या काही अडकल्या त्यामुळे त्या आपल्याला होत राहतं. हायपर थायरॉइडिझम म्हणतात, थायरॉइड म्हणतात, ती ग्लँड वाढली म्हणतात, what ever it is, ते फक्त फक्त फिलिंग्ज मनामध्ये अडकलेल्या असतात त्यामुळे असतं. सो त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला होपोनोपोनो, EFT किंवा मेडिटेशन या तीन गोष्टी मस्त काम करतात.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसेंदिवस ताणतणाव वाढतोय, स्ट्रेस वाढतोय, लोक डिप्रेशनमध्ये जात आहेत. तर हे डिप्रेशन काय येतं किंवा हे डिप्रेशन आल्याच्या नंतर कुठल्या स्टेप्स किंवा टिप्स आहेत जे त्यातून बाहेर पडायला मदत करतात मॅनिफेस्टेशनमध्ये?
डिप्रेशन हे आपल्या अतिविचारांमुळेच येतं आणि विचार साठून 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 एक दिवस त्याचा कहर होतो आणि त्यामुळे आपण इतके घाबरून जातो आतून की मग आपल्याला काहीच होणार नाही असं वाटतं आणि आता आपल्याकडे आयुष्य नाहीये असंही वाटायला लागतं. मग सुसायडल थॉट्स येऊ लागतात, कारण तो अतिविचारांचा कळस असतो डिप्रेशनमध्ये.
बरोबर, अगदी बरोबर.
सो ह्यातून बाहेर पडण्यासाठी अगेन मन शांत करणे हा एक पर्याय आहेच, काउन्सिलिंग करून घेणे लॉजिकल पर्याय झाला, पण त्याच्यातनं उत्तर मिळेल याची गॅरंटी नसते. त्यामुळे हे 100% गॅरंटीड रिझल्टवाला विषय असा असतो की श्वासांची जरी प्रॅक्टिस केली, सतत स्वतःला पॉझिटिव्ह सांगत राहिलं, 8 दिवसात फरक दिसायला लागतो आपल्याला. माझ्या इथे डिप्रेशन पण 10 दिवसामध्ये पूर्ण गेलेले लोकांचे रिझल्ट आहेत की मी खूप अतिविचार करत होते आणि माझं ते सगळं बंद झालं, असा उत्साहाने आनंदाने सांगतात लोक. रोग बरे झालेले सुद्धा लोक आहेत. थायरॉइड जसं म्हटलं तसंच संधिवात पूर्णपणे बरा झाला फक्त मनातल्या विचारांमुळे.
कसा? ओके.
होपोनोपोनो केलं त्यांनी आणि त्यातून सगळं रिलीज झालं आणि संधिवात गेला. 10 दिवस कंटिन्युअसली तेच इंटेन्शन देऊन मी बरा आहे.
सगळ्याचं मूळ कारण ही झोप आहे, की झोप न झाल्यामुळं बऱ्याचदा डिप्रेशन येतं किंवा ताणतणाव होतो किंवा हेल्थ खराब होते किंवा नाईट ड्युटीज असतात, काहींना निद्रानाश असतो. तर शांत झोप लागण्यासाठी काय काय केलं पाहिजे? मॅनिफेस्टेशनमध्ये काय स्टेप्स आहेत?
हो, शांत झोप लागण्यासाठी आपण होपोनोपोनो हे one of the best method. खूप लोकांना त्याचे रिझल्ट्स आहेत. शांतपणे I am sorry, please forgive me, thank you, I love you असं म्हणत म्हणत पडायचं, झोप लागते. किंवा गायडेड मेडिटेशन असतात यूट्यूबवर, तर त्याच्यामध्ये काही आहे जिथे आपल्याला कंटिन्यू शांत श्वास घ्या सोडा असं सांगितलं जातं आणि ते आपण फॉलो केलं तर लिटरली आपल्याला खूप शांत झोप लागते. आणि मी खूप लोकांचं, माझ्याचकडे आलेल्या लोकांचं झालेलं आहे की कधी नव्हे ती खूप शांत झोप लागली असं त्यांचा म्हणायचा हे होता. सो ब्रीदिंग एक्सरसाइज हे कायम कामी येते या सगळ्या गोष्टींमध्ये.
आता रोज दिवसामध्ये किती वेळा अफर्मेशन केलं पाहिजे किंवा कसं अफर्मेशन केलं पाहिजे त्याच्यामुळे रिझल्ट्स आपल्याला येतील?
अफर्मेशन्स आपण रोज रात्री झोपताना वाचायची, कारण आपण थोड्या वेळाने ग्लानीमध्ये जातो आणि ग्लानीमध्ये थीटा स्टेट असते जिथे आपण सबकॉन्शियस माइंडला टॅप करतो. सो रोज रात्री आपण अफर्मेशन्स वाचली पाहिजेत आणि सकाळी उठता उठता जेव्हा आपण अर्धवट झोपेत असतो त्याच्यानंतर आपण ती वाचली पाहिजेत. ते वाचल्याने आपल्याला ॲक्च्युली म्हणजे अफर्मेशन ही अशी करायची असतात रोज रात्री आणि रोज सकाळी. असं वाचल्याने आपल्याला त्याचे रिझल्ट यायला लागतात, कारण आपल्याला फिलिंग्स निर्माण होतात जेव्हा गोष्टी मनामध्ये जातात.
तुमच्याकडे काही अशी उदाहरणं आहेत का जी ती बरी होऊन गेलेली?
हेल्थमध्ये हो बरीच आहेत उदाहरणं. मी आत्ता जसं सांगितलं तसं थायरॉइड एकाचा बरा झालाय, डोकं दुखणं बंद झालंय, उगाच बॉडी पेन होत होती ती पूर्ण गेली आहे, गुडघे दुखणं बंद झालं आहे, पूर्णपणे गुडघे दुखणं बंद झालं आहे, बॅक पेनचा त्रास पूर्णपणे बंद झाला आहे. म्हणजे जे वर्षानुवर्ष चालत आलेल्या गोष्टी होत्या त्या अचानकपणे शांत झाल्या आहेत. प्लस संधिवाताचा पूर्ण त्रास नाहीसा झालाय, डिप्रेशन पूर्ण गेलंय, सर्दी तापातनं उठून बसलेत, असं सगळ्या गोष्टींमध्ये रिझल्ट आलेले आहेत आणि असे असंख्य आहेत.
ग्रेट. आता बरेच आजार असतात, ते आपल्याला परमनंटली घालवायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे अफर्मेशनच्या दृष्टीनं?
येस. सो बरेच आपल्या शरीरामध्ये काही ना काही विचारांमुळेच आजार निर्माण होतात आणि ते पूर्णपणे जाऊही शकतात. आता आपण वरची ट्रीटमेंट, फिजिकल बॉडीसाठीची ट्रीटमेंट असते ती डॉक्टरकडे घेतो, पण मनासाठीची ट्रीटमेंट आपण कुठेही घेऊ शकत नाही. कितीही डॉक्टरी गोळ्या दिल्या तरी मन शांत नाही झालं तर त्याचा इफेक्ट होऊ शकत नाही. सो इथे महत्वाची गोष्ट ही येते की आपले विचार कसे थांबवता येतात. सो विचारांवर सगळ्या गोष्टी ठरतात, शरीराच्या आतल्या सुद्धा. आपली फिजिकल बॉडी सुद्धा जी आहे ती आपल्या विचारांमुळेच आपल्याला रिॲक्शन देत असते वेगवेगळ्या पद्धतीच्या. सो त्या रिॲक्शन कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या स्वतःवर काम करायला पाहिजे आणि जेवढं आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊ स्वतःला तेवढं आपण त्यातनं बाहेर पडू शकतो. सो मी जे म्हणते की तब्येतीच्या सगळ्या गोष्टी या आपल्या फक्त आपल्या विचारांवर आहेत. कधी आपण पॉझिटिव्ह करतो, कधी आपण निगेटिव्ह विचार करतो आणि या सगळ्या विचारांच्या शक्तींमुळे आपल्याकडनं कधी कधी असं होतं की गोष्टी कामच करत नाहीत आणि मग आपण ओव्हरवेल्म फील करायला लागतो. आता कसं करू, काय करू, कधी करू, काय होईल, कसं होईल, इतक्या विचारांमध्ये जातो आपण. हे सगळे विचार आपण होपोनोपोनो म्हणून शांत केले तर आपल्याला छान पद्धतीमध्ये रिझल्ट येतात हेल्थच्या बाबतीत. सो तब्येत छान करणे, पूर्ण परमनंटली क्युअर करणे हे स्पिरिच्युअलिटीमध्ये आहे. आपल्या वेदांमध्ये लिहून ठेवलं आहे. उपनिषदांमध्ये असं लिहिलंय की I am the universe, देव आपल्यात आहे. म्हणजेच तो आत्मा, आत्म्यामध्ये ऊर्जा आहे, त्याला आपण कनेक्ट झालो की आपल्याला तो योग्य ते मार्गदर्शन करतो आणि आपण त्यातून आपलं आयुष्य सुधारू शकतो. सो आपल्या तब्येतीमध्ये सुद्धा आपल्याच मनावर खूप गोष्टी आहेत. मला माझी तब्येत छान हवी आहे, ती मी कशी करू शकते, तर मी त्या माझ्या विचारांमुळे करू शकते. माझी विचार, विश्वास, कृती जितके पॉझिटिव्ह असतील, सकारात्मक असतील, तेवढे माझ्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह बदल होणार आहेत.
ग्रेट. मॅडम, बऱ्याचदा आजार होतात किंवा कधी कधी आजार होण्याचे चान्सेस असतात, चिन्ह दिसत असतात, तर होऊ नये किंवा झालेले आजार बरे व्हावेत तर त्यासाठी काही सल्ला किंवा टिप्स देऊ शकाल का?
आजार आपल्याला आधीच आपलं मन, बॉडी, शरीर, मन, शरीर हे सगळं आपल्याला सिम्पटम दाखवत असतं. काही ना काही गोष्टी दाखवत असतं ज्याच्यामुळे आपल्यावर ते परिणाम होऊ शकतो. तर त्या ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर आपण आपल्या स्वतःच्या मनाला एक्झॅक्टली आपल्याला काय पाहिजे ते सांगायचं आहे की मी पूर्णपणे हेल्दी आहे, मी पूर्णपणे स्वस्थ आहे, मी योग्य तो प्रकारचा डाएट घेते. आता 1 तास डोळे मिटून पूर्णपणे स्वस्थ आहे असं म्हटलं तर एका माणसाचा कॅन्सरही गेलेला आहे.
अरे
एमिल कू नावाच्या शास्त्रज्ञाने हे जुन्या काळी करून घेतलेलं आहे. सो हा एक हे आहे.
ग्रेट.
त्याच्यानंतर तुम्ही जितकी पॉझिटिव्ह इंटेन्शन स्वतःच्या शरीराला द्याल तेवढं शरीर तुमचं पॉझिटिव्हली रिस्पॉन्ड करतं. पण तोच विषय होतो की आपल्याला काही होत असलं की आपल्याला सुधरत नाही, सुचत नाही. मग मी कसं करू, मग मला ते सुचत नाही म्हटल्यावर मला प्रॉब्लेम निर्माण होतो. मग ते सुचणं गरजेचं आहे. यासाठी होपोनोपोनो परत इफेक्टिव्ह ठरतं, मेडिटेशन इफेक्टिव्ह ठरतं. आपण आपल्या शरीराला महत्त्व द्यायला लागायला शिकायला पाहिजे, स्वतःची काळजी घ्यायला शिकायला पाहिजे. जेवढं तुम्ही मन शांत ठेवाल, जेवढं मन रोज शांत कराल, तेवढं तुमची एनर्जी लेवल वाढते, तेवढे तुमचं आयुष्य वाढतं, तेवढं तुम्हाला आयुष्यात काही होणार नाही. आपण काय करतो ना, आपल्या भारतामध्ये सगळीकडेच आहे रादर, रिटायरमेंटच्या एज 60 नंतर घरी बसले की विचार करायला सुरुवात करतात आणि त्याच्यातून रोग निर्माण होतात. खरं तर आता बोलायला कोणी नसतं, ऑफिस जॉब सगळं बंद झालेलं असतं, मग घरातल्या विषयांमध्ये अडकतात आणि त्या विषयांमुळे निगेटिव्हिटीकडे जायला लागतात आणि निगेटिव्हिटीमध्ये गेल्यामुळे समहाऊ प्रॉब्लेम्सवर प्रॉब्लेम्स येऊ लागतात आणि त्यातनं बाहेर पडता येत नाही. सो ह्या सगळ्या सिच्युएशनसाठी होपोनोपोनो खूप महत्वाचं आहे किंवा आपल्याला स्वतःला कामामध्ये ठेवणं हे महत्वाचं आहे. आयदर ऑर, यातलं एक गोष्ट जरी केली तर आपण सक्सेसफुल, आनंदी, उत्साही आणि एनर्जेटिक आयुष्य जगू शकतो. नाहीतर आपल्याला मग प्रत्येक गोष्टीत सफर होणं हे चालू राहतं. हो, हा काय बोलला, तो काय बोलला, त्याच्याने माझ्या आयुष्यात काय परिणाम झाला, याच्यामध्ये प्रचंड आपण अडकलेलो राहतो.
ग्रेट. आज तुम्ही खूप छान आम्हाला आरोग्याबद्दल टिप्स दिल्या, मार्गदर्शन केलं.
येस.
तुम्ही सत्ता मंचावर आलात त्याबद्दल सत्ता मंच तुमचा सदैव आभारी राहील.
धन्यवाद.